नमो चषक अंतर्गत राज्यभरात क्रीडा कुंभमेळा सुरू आहे. खेळाच्या माध्यमातून खेळाडूंना एक व्यासपीठ मिळवून देताना त्यांना मुख्य प्रवाहात आणण्याचे प्रयत्न या अनुषंगानं सुरू आहेत. पूर्व नाशिक विधानसभा मतदारसंघात आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांच्या मार्गदर्शनाखाली नमो चषकाच्या माध्यमातून क्रीडा पंढरी भरली आहे. या पार्श्वभूमीवर पंचवटीतील राजे शिवाजी महाराज क्रीडांगणावर बॉक्स क्रिकेट स्पर्धांचं आयोजन करण्यात आलंय. या स्पर्धेचं उद्घाटन आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांच्या हस्ते झाले. या प्रसंगी माजी नगरसेवक कमलेश बोडके, भाजपचे सरचिटणीस सुनील केदार, भारतीय जनता युवा मोर्चाचे अध्यक्ष सागर शेलार, नमो चषकचे संयोजक अमित घुगे, मंडल अध्यक्ष ज्ञानेश्वर काकड, मंगेश धनवटे, वाळू काकड उपस्थित होते. यावेळी स्पर्धेचं आयोजन दीपक निकम पाटील, आनंद चकोर आणि अविनाश वाघ यांनी मान्यवरांचे स्वागत केले. नमो चषक स्पर्धेत एकट्या पूर्व नाशिक मतदारसंघात 80,000 खेळाडू सहभागी झाल्याची माहिती अमित घुगे यांनी दिली आहे.
जनता पार्टीनं नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये हा भारत विकसित व्हावा यासाठी तर प्रयत्न केलेच आहे, परंतु खेळाडूंना सुद्धा संधी मिळावी, त्यांना एक चैतन्य मिळावं म्हणून हे नियोजन केलेलं आहे. आमदार राहुल भाऊ ढिकले यांनी जे बळ या स्पर्धेला दिलेलं आहे, त्यामुळे महाराष्ट्रामध्ये कौतुक व्हावं, दखल घ्यावी, देवेंद्र फडणवीस साहेब, बावनकुळे साहेबांनी दखल घ्यावी अशा या स्पर्धा झालेल्या आहेत. इथून पुढच्याही स्पर्धेला आपण सगळ्यांनी सहकार्य करावं. मी पुन्हा एकदा दीपक निकम, आनंद चकोर त्यांची, कारण की शेवटी पडद्यासमोर आम्ही आहे, पण पडद्याच्या मागं तुम्ही आहे, हे पण लक्षात घेतलं पाहिजे. तुमच्या सगळ्यांचे मी मनापासून धन्यवाद देतो.
कमलेश बोडके आणि सुनील केदार यांनीही या स्पर्धेत खिलाडू वृत्ती जोपासावी असं आवाहन खेळाडूंना केलंय.
अतिशय चांगल्या पद्धतीने नियोजन करणारे नमो चषकचं अमितजी घुगे, बाळूमामा काकड, मंगेश धनवटे, छोटू सावकार आणि ज्यांनी पडद्यामागं अतिशय सुंदर असं नियोजन पूर्ण नाशिक विधानसभा मतदारसंघात नमो चषकचं केलं असं दीपक निकम, आनंद चकोर आणि उपस्थित सर्व खेळाडू मित्रांनो, गेले महिनाभरापासून या नमो चषकचं पूर्ण महाराष्ट्रभर नियोजन मोठ्या उत्साहात आणि आनंदात पार पाडलेलं असून या शेवटच्या टप्प्यात या ठिकाणी पूर्ण नाशिक शहरात, महाराष्ट्रात क्रिकेट स्पर्धेचं चांगलं नियोजन या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्रात बघायला मिळतंय. त्याचाच एक भाग म्हणून आपल्या नाशिक पूर्व विधानसभेमध्येही अतिशय सुंदर असं नियोजन या ठिकाणी बॉक्स क्रिकेटचं केलेलं असून आत्ताच अमितनी सांगितल्याप्रमाणे शेवटच्या चेंडूपर्यंत जिद्द सोडायची नसती.
अमित घुगे आता सांगत होते की या स्पर्धेत 70 गट सहभागी झालेले आहेत आणि यापूर्वी कबड्डी स्पर्धा असतील किंवा वेगवेगळ्या स्पर्धा असतील, अतिशय उत्साहात या स्पर्धा झालेल्या आहेत. तशीच स्पर्धा आज या ठिकाणी सुद्धा व्हावी. सर्व खेळाडूंनी अतिशय हिरिरीने या स्पर्धेत भाग घ्यावा. अमित घुगे आणि कमलेश बोडकेंनी सांगितलं की क्रिकेटची स्पर्धा आणि राजकारण हे साम्य असतं. क्रिकेटमध्ये टीम असते, ते कॅप्टन असतो, तसंच राजकारणातही एक टीम असते, त्याचा कॅप्टन तो उमेदवार असतो आणि मग त्याला जिंकून आणण्याकरता ती टीम महत्वाची असते. कधी कधी भाऊ क्रिकेटमध्ये मॅच फिक्सिंग होतं.
मार्गदर्शनपर भाषणात आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांनी गुणवत्ता सिद्ध करण्यासाठी खेळाडूंना ही मोठी चांगली संधी असून प्रत्येकानं आपले कौशल्य कारणी लावावे असे आवाहन केलंय.
ज्यांनी सहकार्य केलं त्यांना क्रेडिट तर मिळालं पाहिजे, कारण हा नमो चषक हे पक्षाचं आहे, टीम इव्हेंट आहे आणि त्याच्यामुळे एक चांगलं ग्राउंड ह्या भागात कमलेश भाऊनी तयार केलं, खेळाडूंसाठी संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल खरंच त्यांचे करावे तेवढं कौतुक कमी आहे. अमितने आता सांगितलं की जवळपास 90,000 विद्यार्थ्यांनी, खेळाडूंनी आणि स्पर्धकांनी नाव नोंदवलं आणि महाराष्ट्रात 8व्या नंबरवर आपण आहोत. तर यांनी जर कष्ट केलं नसते या टीमनी तर इथपर्यंत आपण पण पोहोचू शकलो नसतो, कारण हे 90,000 जे लोक आहेत ते पूर्ण नाशिक पूर्वचे आहेत आणि त्या दृष्टीने 60,000 फॅमिलीज नमो चषकाच्या माध्यमातून आपल्याला जोडल्या गेल्या आहेत. आणि मोदीजींचं जे स्वप्न होतं युवा पिढीचं, एक सक्षम सुदृढ युवा पिढी घडावी, त्याच्यासाठी हा कार्यक्रम आज यशस्वी ठरला असं आपल्याला म्हणायला हरकत नाही. शेवटचे 4 दिवस आता नमो चषकचे राहिलेत आणि त्या पण स्पर्धा उत्साहात होतील. जवळपास 60 ते 70 टीम्सनी.
यावेळी आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांच्या हस्ते स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले. नाणेफेक होऊन क्रिकेट सामन्यास सुरुवात झाली. या स्पर्धा 16 वर्षाखालील आणि खुल्या गटात खेळविण्यात येत आहेत. सहभागी खेळाडूंनी स्पर्धेबाबत समाधान व्यक्त केलंय.
आज ठेवलेल्या नमो चषक स्पर्धा इथे आलेलो आहे. माननीय श्री राहुल भाऊ ढिकले यांनी ठेवलेल्या स्पर्धा याविषयी मला खूप आनंद वाटतोय की त्यांनी इथं स्पर्धा ठेवलेल्या आहे किंवा आम्हाला काहीतरी शिकायला मिळेल किंवा मग खेळायला भेटेल असं. या स्पर्धेने आम्हाला एक नक्कीच व्यासपीठ मिळवून दिलेलं आहे. आम्ही 100% प्रगती करू.
या प्रसंगी दीपक निकम पाटील, आनंद चकोर, शैलेश रकिबे, शशीभूषण सिंग, सतीश बोरा, अमोल राठोड, ओम मटाले, सूरज दुबे, मयूर जाधव, सागर कांगणे, वैभव देशमुख, प्रदीप राठोड यांच्यासह भाजपचे कार्यकर्ते, क्रीडाप्रेमी उपस्थित होते. प्रतिनिधी मनोहर गायकवाड, Disha News नाशिक.
खुला गटामध्ये हा सामना खेळला जाईल. सामना खेळला जाईल तो काकासाहेब देवधर वर्सेस युनायटियन्स या दोन संघांमध्ये खेळला जाईल. दोन्ही खेळला जाईल तो team Kinetics versus Sixer Giants.